नमस्कार, कसे आहात तुम्ही सगळे? छान मस्त मजेत असणार अशी इच्छा आहे आणि तुमच्यासोबत सोबत मीही मस्त मस्त मजेत आहे. देवाचं तसं आपल्या सगळ्यांवर लक्ष आहे. आणखी माहिती का, आज सगळे म्हणजे मुलं जोपर्यंत असते तोपर्यंत तर मस्त इकडे तिकडे पसारा पसारा करून ठेवते आणि मग जेव्हा स्कूलमध्ये जातात तेव्हा मग ते आपण आवरत बसावं लागते. ही प्रत्येक घरातली कहाणी समजा. असंच बाहेर निघाली होती तेव्हा घराजवळच एक झाड आहे लिंबाचं, कडुलिंबाचं, ते खूप मोठं आहे आणि तिथे मी पाणी वगैरे तांदूळ ठेवते म्हणून त्यांना मजा वाटते, खायला प्यायला येते ना ते. आणि माहिती का, तसं पाणी आपण कशात भांड्यात वगैरे ठेवलं ते पाणी गरम होऊन जाते किंवा कोमट होऊन जाते उन्हामुळे. तर म्हणून ते मडकं एक फुटलेलं होतं ना, त्याचा जो खालचा भाग आहे त्यामध्ये मग मी पाणी ठेवते त्यांच्यासाठी. तर त्यांना मस्त मजा वाटते, गार गार पाणी मिळते तर. तर त्यांची चिवचिवाट चालू होती तिथेच मस्त छान सावली पण होती झाडाची, तर झाडावर मस्त चालू होतं त्यांचं. आणि इकडे मुलं स्कूलमध्ये गेले होते, मग पसारा आवरायचा सगळा. तिथेच म्याव आली होती. <laughs> ती म्हणे माव तिकडचा दार किचनचा खुला होता म्हणून ती आली आणि मग तिचं चालू होतं म्याव म्याव, म्हणजे काहीतरी दे असं काही म्हणायचं असेल तिला. तिला म्हटलं तू आली, म्हटलं बरं देते. आणि मग नंतर वटा वगैरे साफ करायचाच होता. तसं एकदम स्वच्छ किचन, तुम्ही तर स्वयंपाक रूम स्वच्छवालं ते बघितलंच आहे. आता पसारा असलेलं पण बघून घ्या. हे इतकं सगळा गोंधळ असतो. आणि तो कसं आमचा गॅसचा वटा एकदमच छोटा आहे, त्यामुळे भरपूर भरपूर होऊन जाते तिथे. आणि त्यातल्या त्यात तिघांचंही लगेच आपण करायचं पटापट, खूप धावपळ होते मग. तर म्हणून तसेच स्वयाचे पप्पा काही जास्त त्रास देत नाही. जो काही त्रास असतो तो स्वयंचा असतो आणि स्वयाचा समजा चालू असतं. आता त्यांचंही चालू असते समजा, लहान आहे म्हणून. आणि ते भांडे वगैरे घासले होते तर ते रचायचं वगैरे तिथे ठेवायचं आणि एक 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 याच्यातून मोकळं व्हायचं. तसं मग माझं कसं असते, देवाजवळ बसून निवांत बसून असं छान पूजा पोथी असं काही नाही होऊ शकत माझ्याकडून. आणि मला माहिती काय, एका जागेवर बसून होतही नाही का खूप वेळ. तर म्हणून मग मी काम करता करताना प्रार्थना म्हणून घेते. समजा ते ही प्रार्थना आहे ना, हे ईश्वरा सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव, सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम अखंड मुखात राहू दे. हे वालं समजा ती प्रार्थना, विश्वप्रार्थना ती म्हणते. तशी मी सगळ्याच देवांना मानते, असं स्पेशली असं कोणाला असं हे नाही. तसं माऊलींना मानते म्हणा स्पेशली, पण तसं सगळे देव माझ्यासाठी समान आहेत, सगळे सगळेच.
आणि तसं म्हणजे मग कोणत्याही देवाचं ज्या मनात ज्या देवाचं समजा एकाएकी नाव आलं तर मग ते त्याचा जप चालू राहते माझ्या मनात समजा काम करता करता. आणि जो काही वेळ असतो ना तर दिवा वगैरे लावला, आरती केली तेच, नाहीतर मग असं पोथी वगैरे वाचायचं मग तू खूप जर मोठी पोथी असली ना तर मग खूप कंटाळा येतो. छोटी पोथी असली तर मग काही हरकत नाही. आणि आरती वगैरे झाली, दिवा लावला की झालं समजा, पूजा वगैरे झाली की बस झालं, पोथी अशी घेऊन नाही बसत. आणि ते बदाम होते, ते बदाम किती दिवसाचे आणलेले समजा, पण खायला नाटकं, काजू राहिले तर पटकन संपून जाते आणि बदाम राहिले ना तर ते तसेच्या तसे फ्रीजमध्ये राहते. म्हणून मग मिक्सरमध्ये बारीक करून घेतला आणि एका छोट्या बरणीमध्ये भरून ठेवून दिलं ते तिथे डब्यावर, की जेणेकरून दुधामध्ये यांना चमचा चमचा भरून टाकून देता येईल. कारण तसं बदाम म्हटलं ना तर त्यांना नाही आवडत, म्हणून हे बरं आहे आपल्याला. इथे बाजार घेतला होता, कोथिंबीर वगैरे हे सगळं सामान. तर मग मी काय केलं, धुवून घेतलं. कोथिंबीर नाही धुतली समजा, कोथिंबीर तर तशीच तोडून ठेवते आणि मग जेव्हा लागली ना तेव्हा ती पाण्याने अशी धुवून घेते. कारण जर आधी धुतली ना तर मग ते कसं थोडंफार पाणी राहिलं की सगळी कोथिंबीर खराब होऊन जाईल. आणि हे सगळं जे मग बाकीचं आहे ते धुवून घेते मस्त आणि ते थोडं पुसून घेते, सोकायला असं ठेवून देते. मग नंतर फ्रीजमध्ये किंवा म्हणजे जर काही भाज्या बाहेर राहणारे असेल तर बाहेर ठेवते आणि जे समजा नाही राहू शकत ते मग फ्रीजमध्ये आपले आहेत छोटे छोटे, ते फ्रीज ऑर्गनायझेशन दाखवलं, त्यामध्ये दाखवलेलंच आहे की मी काय केलं आहे, कडप्पे केलेले आहे फ्रीजमध्ये. म्हणजे कडप्पे कसे तर भरण्या भरण्या अशा करून ठेवलेल्या आहे, म्हणजे जेणेकरून ना सगळ्या भाज्या मिक्स नाही होणार आणि मग एक एक ठिकाणी अशी भाजी व्यवस्थित राहील ना, त्या खराब पण नाही होणार, म्हणून अशी करून ठेवते. बीट वगैरे आहे त्याचं ते सोलून मस्त केस करून घेईल आणि बरणीमध्ये भरून ठेवेल, ते छान असते. आणि गाजर वगैरे सलाद घे करायसाठी काकडी गाजर घेतलेले होते. मुलं तसे पण खात असतात, आवडते तर. इथे स्वया स्कूलमधून आली होती तर बघा आल्या आल्या कसं चालू केलं, इकडे तिकडे फेक फाक सगळं. दिवसभर छान असते आणि मग नंतर मुलं आले की त्यांचं चालू होऊन जाते, इकडे फेक फाक. किती वेळेस सांगितलं मी तर त्यांना हेच म्हणते की बाई आहे का, मग त्यांच्या लक्षात येते तर म्हणते नाही, उचलते मग सगळं. पण आता तिला जोरात भूक लागली होती, कारण तिला प्रियलच्या घरी जायचं होतं, तिच्या मैत्रिणीच्या घरी. तिला म्हटलं इतक्या उन्हाचं नको जाऊ, तरी तिचं नाटकं झालं. आणि स्वयंकने तो डबा आणला, मला दे ना गं म्हणते 1 रुपया. म्हटलं फटके देऊ का तुला म्हटलं. <laughs> तर त्याने मग नेऊन ठेवली ती बरणी, नाहीतर लगेच तो जमला गेम तर जमला बा म्हणून तो पैसे मागायला येतो की हां भेटून गेले तर मग मजाच आहे बा म्हणून. पण दातं किडू शकते ना आणि मग नंतर किती त्रास होतो. आता चॉकलेट जितके महागाचे राहत नाही <laughs> तितक्या महागाचे ते दाताचं औषधं, ती दातांची ट्रीटमेंट किंवा त्रास एक वेगळाच, आणि हे काढा ते काढा, ते काही काही घाव करा, सगळे ते डॉक्टरकडे जायच्या चकरा, ते कठीण वाटते मला.
हे आम्ही छोटे छोटे
छोटे रोपटे तयार केलेले आहेत मस्त, वेल वगैरे असंच लावलेलं आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा आवडला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की कराल. आवडला.